नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या Navimumbaikar Vlogger D K ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज होता संडे आणि आज आहे ना मी माझ्या फॅमिलीसोबत बीचवर जायचा प्लॅन केला होता. म्हणूनच आम्ही आहे ना उरण येथील पिरवाडी बीचला गेलो होतो. तर मित्रांनो, हा जो बीच आहे हा उरणपासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि नवी मुंबईपासून सगळ्यात जवळचा बीच आहे. तर मंडळी, पिरवाडी बीचवर पोचताच अनुश्रीने आहे ना समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेतला. इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आहे ना समुद्री पक्षीचं दर्शन होईल. त्यानंतर तुम्हाला आहे ना समुद्री खेकडीसुद्धा पाहायला मिळतील आणि तुम्हाला आहे ना इथे ना किनाऱ्यावरती आहे ना नारळाची झाडंसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतरून मित्रांनो, मी आणि अनुश्री दोघांनी मिळून आम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये मज्जा केली. उरणनंतरून आम्ही मित्रांनो नवी मुंबई येथील सीवूडमधील ग्रँड सेंट्रल मॉलमध्ये फिरायला गेलो आणि तेथील आम्ही the beer garden gaming झोनमध्ये आम्ही वेगवेगळे प्रकारचे गेम्स आम्ही बघितले. त्यानंतरून आम्ही खारघर येथील हॉटेल तांडेलमध्ये जेवायला गेलो. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटत राहू.